Sushma Andhare यांनी पत्रकार परिषदेमध्ये Jayashree Agawane आणि रणजितसिंह निंबाळकर यांची ऑडिओ क्लिप ऐकवली आणि यावरून निंबाळकरांना लक्ष्य केलंय.
हॅलो.
हा बोला.
हा दादा, मी जयश्री बोलते.
हा बोला.
म्हटलं थांबवा हे कुठंतरी, खूप मुलांचा घरून फोन येतोय सारखा. मुलगी खूप आजारी आहे मोठी, नाना आजारी आहेत. नाना तर असे आलेत की त्यांचं गॅरंटी कमी आहे.
नाही, आता मला सांगा, थांबवायचं कोणी कोणाला थांबवायचं आहे का?
हं?
परवा दिवशी मी तुम्हाला बोललो, माझ्या जेवढ्या तक्रारी तुम्ही दाखल केल्या केलं,
हा.
किती तक्रारी दाखल केल्या त्याला लिमिट आहे का काय?
किती आता मी काय बघितलं नाही दादा. थांबवा आपण तुमच्या हात आता तुम्ही कुठंतरी मिटू आपण, येऊ द्यात.
तुमच्या तुमच्या
मी काय म्हणते, मी शब्द देते तुम्हाला, त्यांना बाहेर येऊ द्यात, मी स्वतः समोर घेऊन येते त्यांना.
हं.
पण हे थांबवा अहो, खरंच मुलगी खूप आजारी आहे. त्या दिवशी पप्पांना त्यांना भेटाय गेल्यापासून तिला फिट.
अहो ऐका ना वहिनी, मला सांगा सुरुवात कोणी केली? मला काय माहिती का माझ्या?
दादा अहो तुम्ही मोठे आहे तुम्ही, आपण आज एकत्र राहिलोय, एकत्र 10-12 वर्ष झालं आज आपण एकत्र काढलेत.
नाही नाही, ऐका ऐका की.